नुकत्याच 2-4 दिवसापूर्वीची घटना होती. धनगर समाजाचे नेते दिपक बोराडे यांच्या गाडीवरती अज्ञातांनी हल्ला केला होता. त्या संदर्भात त्यांनी तशी तक्रारही त्या पोलीस स्टेशनला दिलेली आहे. पण त्यातलेच जो आरोप, संशयित आरोप म्हणून त्यांनी आरोप कृष्णा गायके यांचं नाव घेतलं आहे, ते आपल्यासोबत आहे आज. नेमकं त्यांना विचारूया नेमकं काय आरोप केलेला आहे त्यांनी यांच्यावरती आणि यांची प्रतिक्रिया काय आहे. गायके साहेब, काय सांगताल? दिपक बोराडे यांनी तुमच्यावर आरोप घेतलेला आहे, त्यांची गाडी फोडली असं त्यांनी आरोप केलेला आहे.
हे आरोप सर्वप्रथम माझ्या धनगर समाज बांधवांना जय मल्हार. हे आरोप बिनबुडाचे आरोप आहे आणि हे सर्व माझ्या धनगर समाज बांधवांना असू द्या, सर्वांना माहीत आहे की त्यांनी त्यांची स्वतःचीच गाडी फोडलेली आहे. ते स्वयंघोषित नेते आहे सध्याच्या कंडिशनमध्ये, असं झालं त्यांची परिस्थिती. कालचं एक प्रकरण बघितलं, माझ्या पत्रकार बांधवांशी त्यांनी जे शिवीगाळ केली, त्यांना धमकावलं, हे कितपत योग्य आहे? म्हणजे त्यांनी सध्या पत्रकार बांधव म्हणजे लोकशाहीचा चौथा आधार आहे मानला जातो आणि तुम्ही जर पत्रकार बांधवांना जर असं शिवीगाळ करत असाल, हे माझं तर असं म्हणणं आहे की त्या पत्रकार बांधवाची जात मातंग समाज असल्यामुळं त्यांनी मुद्दाम मग मातंग समाजावरच का हे केलं, त्यांना का शिव्या दिल्या? माझं तर अशी विनंती आहे SP साहेबांना की त्यांच्यावर तात्काळ नाही का 1800 दाखल व्हायला पाहिजे हो, त्यात गुन्हे दाखल झाले पाहिजे. माझे हे मताचं आहे.
नक्कीच. धनगर समाजाचा ST प्रवर्गामधून समावेश करण्यासाठी भाजप अडवणूक करते का, असं हरवेळेस ते टार्गेट करताय भाजपवरती, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, मी माझ्या धनगर समाज बांधवांसाठी व धनगर ST आरक्षणासाठी मी अहोरात्र काम करणारा व्यक्ती आहे. मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. मी धनगर समाजाचा भूमिपुत्र आहे. हे सर्वात महत्त्वाचं आहे. पक्ष हा महत्त्वाचा नाही आहे. सरकार कोणताही असू द्या, सरकार एकटं भाजपचं आहे का? सरकार हे महायुती सरकार आहे. त्यात मग राष्ट्रवादी अजितदादा गट असू द्या, शिंदे गट असू द्या, शिंदे साहेबांचं, म्हणजे ही महायुतीचं सरकार असल्यामुळं सरकारवरती आरोप करा आणि त्या आरोपासाठी आम्ही समर्थ आहे. आम्हाला ही धनगर समाजाला ST आरक्षण मिळालंच पाहिजे, आम्ही या मताचे आहे. पण जो व्यक्ती आमच्या समाजाची दिशाभूल करतोय, आमच्या देवतांचा अपमान करतोय, त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे फोटो टाकायला लाज वाटते. आमच्यासाठी ज्यांचे वंशज आमच्या अहिल्यादेवी होळकरांचे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज भूषणसिंह राजे होळकर यांना त्यांनी खाली बसवताय, त्यांचा अपमान करताय. त्यांचा अपमान म्हणजे आमच्या धनगर समाजाचा अपमान आहे, आमच्या दैवताचा अपमान आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये गोपीचंद पडळकर साहेब आहे, त्यांना तुम्ही खाली बसवता. 70% धनगर समाज त्यांना ऐकायला आलेला होता की पडळकर साहेब धनगर समाजासाठी काय भूमिका घेणार आहे आता. म्हणजे तुम्हाला सांगा, तुम्हाला फक्त स्वतः मार्केटिंग हे या पलीकडे दुसरं काहीच नाही आहे. तुम्हाला समाजाशी कोणतंही देणं घेणं राहिलेलं नाही आता. आणि राहिला विषय महत्त्वाचा की त्यांच्या गाड्यावरती अहिल्यादेवी होळकरांचे एकही महापुरुषांचा फोटो टाकलेला नाही आहे. स्टेजच्या बॅनरवरती अजूनही बघा, आणि धनगर समाजाचा जो पैसा आहे, धनगर समाजाने कष्टाने जो पैसा गेलेला आहे त्याचा एकही प्रकारचा हिशोब नाही आहे. 24 तारखेच्या मोर्चानंतर त्यांनी सर्व धनगर समाजाला अपेक्षित होती की बापा आपण मुंबईची दिशा ठरवली पाहिजे होती, ती मुंबईची दिशा का ठरवली नाही? तुम्ही डायरेक्टली नंतर समाजाची डायरेक्ट त्याच्यानंतर समजून घ्या की त्यांनी धनगर समाजाची दिशाभूल केलेली आहे.
नक्कीच बघू शकतात त्यांनी त्यांचा रोष व्यक्त केलेला आहे. आपल्यासोबत अजून बांधव आहे जुळलेले की दिपक बोराडे यांनी धनगर आंदोलनाची जालना येथून सुरुवात केली आहे, तर पुढं काय झालं या आंदोलनाचं, काय सांगता?
काय आहे, मी सर्वप्रथम माझ्या धनगर समाज बांधवांना जे महाराष्ट्रातील त्यांना जय मल्हार. आणि हा आमचा धनगर समाजाचा अत्यंत जिव्हाळ्याचा अस्मितेचा प्रश्न आहे. गेल्या 70-75 वर्षापासून धनगर समाज हा ST आरक्षणासाठी लढ्यामध्ये लढाई चालू आहे, चळवळ चालू आहे. याच्यातून अथंग महाराष्ट्रातले जे योद्धे या चळवळीसाठी काम करीत आहे. आणि ह्या 2 ऑक्टोंबर ह्या रोजी आपले जसे मराठा समाजाचे सन्माननीय मनोजदादा जरांगे यांनी मराठासाठी एक भूमिका ठाम ठेवली आणि त्या माध्यमातून त्यानं 2 ऑक्टोंबर रोजी मुंबई या ठिकाणी जाऊन काहीतरी त्यांच्या हातात ते घेऊन आले. त्या अनुषंगानं मग महाराष्ट्रात मराठा समाज बहुसंख्येनं 1 नंबरला आहे. तसाच मराठा समाजाचा दुसरा भाऊ नावानं ओळखला जाणारा महाराष्ट्रातील धनगर समाज आहे, मग 2 नंबरला आहे. मग धनगर समाजाची 70-75 वर्षापासून आरक्षणाची लढाई चालू आहे. मग हे मुंबईला 2 तारखेच्या नंतर घेऊन आल्यानंतर त्याचं स्वागतच आहे. पण त्यानंतर जालना या ठिकाणी 15 ऑक्टोंबरला बंजारा समाजाने बहुसंख्येनं एकत्र येऊन त्याची शक्ती आंदोलन त्याची आरक्षणासाठी त्यांनी सभा लावली, त्याच्यात बहुसंख्येनं दिसलं गेलं. त्यानंतर महाराष्ट्रातले मग आपला 2 नंबरचा धनगर समाजात का झोपलेला आहे का, हे झोपीचं सोंग घेत आहे का? या अनुषंगानं धनगर समाज कोणाच्या नावाखाली कोणाच्या श्रेयाखाली आलेला नाही. धनगर समाज आलता फक्त मी धनगर आहे आणि माझी भूमिका धनगर संघ एकत्रित चळवळीसाठी उभं राहणं माझं कर्तव्य आहे. आज हा आरक्षणचा लढा म्हणजे आमच्या लेकरांबाळाचा अस्मितेचा विषय, मूलभूतीचा विषय आणि याच्यात बरेचसे आमचे आजोबा पंजोबा याच्यात वाहून गेले. आम्ही आता त्याच्यात या चळवळीत वाहत आहे. त्यासाठी या 24 ऑक्टोबर रोजी धनगर समाज आपल्या आरक्षणासाठी, आपल्या ताकदीसाठी स्वतःच्या एक महाराष्ट्रात की जसं मराठा समाज एकत्रित होऊन दाखत चळवळ दाखवू शकतो, बंजारा समाज दाखवू शकतो, मग धनगर समाज का पाठीमागं राहणार? या अनुषंगानं 24 ऑक्टोबरला धनगर समाज पुऱ्या महाराष्ट्रातून एकत्रित आला होता आणि एक त्या 24 ऑक्टोबरच्या मोर्चातून एक धनगर समाजाला काहीतरी एक शिदुरी भेटणार होती की ऊर्जा भेटणार होती की जेणेकरून याच्यानंतरचा निर्णय काय राहणार आहे, आपल्याला काय करायचं आहे या संख्येनं तिथं आला होता. पण तिथून काय आहे, आता बरेचसे हे बोललेलं आहे, मला त्या गोष्टीवर बोलणं योग्य वाटत नाही, कारण मी माझी प्रतिक्रिया एक धनगर समाज एक छोटासा कार्यकर्ता आहे, मी जिल्हा सेवक म्हणून काम करतोय, जालना जिल्हा धनगर समाज सेवक म्हणून काम करतोय. त्या अनुषंगानं माझी ही सूचना सांगण्यात आलेली की बाबा तुम्ही धनगर समाजाला दिशा काय दिली? तुम्ही इशारा मोर्चा ठेवला होता ना 24 ऑक्टोबरचा, तुम्ही 24 ऑक्टोबरचा मोर्चा ठेवला होता, तुम्ही दिशा काय दिली? दिशा द्या.
त्याचं पुढं काय झालं?
त्याचं पुढं काहीच नाही झालं ना सर, त्याचं पुढं काहीच नाही झालं, ते सगळं तिथंच जागेवर गेलं. याला शासन जबाबदार नाही, याला आम्ही धनगर समाज जबाबदार आहे. का जबाबदार आहे की बाबा आपला कोणीतरी निर्णय घेणारा चांगला पाहिजे. त्या निर्णय घेतला असता मुंबईसारख्या या दिल्लीसारख्या ठिकाणी जायचा तर आपण त्या दिवशी 24 ऑक्टोबरचा मोर्चा झाल्यानंतर त्याच्या 2-4 दिवसांना तारीख दिली असती, ते तारीख दिली असती तर आपण धनगर समाज बहुसंख्येनं महाराष्ट्रात दिल्लीत गेला असता.
म्हणजे आपल्याला चांगला नेता मिळाला नाही असं तुम्ही म्हणताय. आता तुमच्या बोलण्यातून लक्षात येतं की
मला तर आतापर्यंत तर तेच वाटतंय की माझ्या धनगर समाजाचं नुसतं श्रेयच वाटून घेणं चाललंय, स्वतःची पोळी भाजण्या चाललेलं आहे, असा विषय चाललेला आहे.
याच्यामध्ये दुसरा आमचा प्रश्न होता आहे की ST प्रवर्गामध्ये आरक्षण मागण्याचा अधिकार तुम्हाला केंद्रात आहे, तुम्ही राज्याला भांडताय, याच्यावरती काय सांगणार तुम्ही?
हां, बापा, मग तुम्ही म्हणता संविधानात आमच्या धनगर समाजाला 36 क्रमांकाच्या पेजवर 42 क्रमांकावर आमचं धनगर ST आरक्षण सन्माननीय परमपूज्य महाराष्ट्राचं संविधान चालतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या त्या याच्यातून पाहून आम्हाला दिलेलं आहे. आम्ही काही नव्यानं मागत नाही, ती आहे आणि त्याची चळवळ चालू आहे. आणि ज्या अर्थी धनगर समाज आता राजस्थान झालं, मध्य प्रदेश झालं, आंध्र प्रदेश झालं, तिकडं आमचा STमध्ये आहे, आमची माझी बहीण मध्य प्रदेशमध्ये आहे, तिला ST आरक्षण आहे आणि मी महाराष्ट्रात आहे. मग महाराष्ट्रातली NOC भेटली पाहिजे की आमच्या इथला धनगर रहिवासी हो STमध्ये आहे, यांनी NOC दिल्यानंतर आम्हाला दिल्लीला जाता येईल आणि त्या दिल्लीला आमची संसद जी आहे आमच्या अशोक सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांनी दिलेली आहे.
नक्कीच. आता हे जे आंदोलन केलं दिपक बोराडे यांनी, याच्यातून काही फळ मिळालं का आपल्या समाजासाठी काही?
मला तर वाटतं आता काहीच नाही भेटलेलं.
मग हे एवढं आंदोलन करून एवढा खर्च जमा, पैसा जमा केला आहे, यांनी कालच्याच यांच्या स्टेटमेंट मध्ये सांगितले की कोटी रुपये, किती कोटी आले ते तुम्ही सांगताल, आम्हाला तर माहीत नाही आहे. तर किती खर्च झाला होता त्यावर, किती जमा झाले होते, काही अंदाज आहे तुम्हाला?
मला काय म्हणायचं, खर्च होण्याचं काही वाटत नाही ना सन्माननीय पत्रकार बंधू. आमच्या धनगर समाज बांधवांनी प्रत्येक गावातून एक पंगत म्हणून एक कार्यक्रम ठेवला होता. धनगर समाज बांधवांनी गावातून घेऊन पंक्ती भाकरी पोळ्या भाज्या घेऊन यायचा आणि तिथं खर्च व्हायचं काही वाटत नाही. आणि बहुसंख्येनं महाराष्ट्रातून धनसंपत्ती लोकांना तन्मन धनान दिलं. आपल्या जिल्ह्यात तुम्हाला माहिती आहे बंधू, 6 दिवस अतिवृष्टी होती, लोकांना स्वतःचे सोयाबीन पाण्यात गेले, कापूस पाण्यात गेले, मूग उडीद गेले, तरी पण लोकांना घरातले गाड घेतले, सनकातले लेकरायचे हे पैसे ते तिथं आणून दिले. पण त्या पैसा जमा झाला एवढा कोट्यवधी, त्याचा कुठलाच हिशाब नाही, कोणाला सांगणं नाही व्हायनं. या याच्यातून तुम्ही मला विचारले म्हणून मी तुम्हाला या माध्यमातून सांगत आहे.
नक्कीच. कालचा एक छोटा प्रश्न तुम्हाला शेवटचा विचारतोय की पत्रकार बांधवांना त्यांनी अपशब्द वापरले त्यांच्या फेसबुक पोस्टहून, दिपक बोराडे समर्थक या फेसबुक पेजवरून वापरले, त्यांना हिरोसुद्धा पत्रकार बांधवांनीच केलं असावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आम्ही स्वतः म्हणत नाही आम्ही केलं म्हणून, पण ह्याच्यावरती काय तुमचं म्हणणं आहे?
आता भारत देश हा संविधानावर चालतोय आणि भारतीय नागरिकांना एक हक्क न्याय मागण्याचा चौथा स्तंभ लोकशाही म्हणलं तर पत्रकार आणि सोशल मीडिया आहे. आपा ज्यावेळेस माणसाला हक्क मागायचा ते संविधाना माध्यमातून मागितोय, तिथून भेटतोय, त्याच्यानंतर तिथून त्यांना नाही भेटत असलं उच्च न्यायालयात जातो, तिथून न्याय मागण्याचा प्रयत्न करतो, तिथे न्यायालयात भेटतो. उच्च न्यायालयातून नाही भेटत असला तर आपला सोशल मीडिया बंधू राहतो, बिचारा गरिबाची कांची कांची काय व्यथा आहे ते मांडण्याचा पत्रकार बंधू करीत असला. आणि अशा ठिकाणी जर का, मी तर काही पाहिलं नाही, पण अशा ठिकाणी जर का अपशब्द अपमानजनक वागणूक झाली असली, मी धनगर समाजात सेवक म्हणून एक त्या गोष्टीचं डायरेक्ट तीव्र निषेध करतो मी त्या गोष्टीचा की त्यांनी असं वापरलं असलं.
नक्कीच आपण दिलेली प्रतिक्रिया त्याबद्दल धन्यवाद. आपल्यासोबत अजून काही बांधव आहे, आपल्यासमोर अजून काही बांधव आहेत जुळलेले, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. बंधू काय सांगणार, काल जे दिपक बोराडे समर्थक या पेजवरून पत्रकारांना धमकी देण्यात आलेली आहे, त्याच्यावरती आपलं मत काय आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय मल्हार. मी अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेना आवाहन करू इच्छितो, हा लोकशाहीचा मार्ग आहे. एखादा पत्रकार, आता तुम्ही आरक्षण मागताय, दिपक बोराडे हा खूप मोठा नेता आहे, समाजाचा भूमिका आहे, पण समाजाचा नेता आहे म्हणून सनी काय समाजाची फसवणूक करू शकतो? आम्ही ज्या आरक्षण त्यांचं ज्या ज्या दिवशी ते उपोषणाला बसले होते, आम्ही आमच्या स्वतःतले शेतातले कामं सोडूनही सुद्धा आम्ही त्यांच्या उपोषणाला सहकारी झालो होतो. मग त्यांचा प्रतिसाद आम्हाला रिप्लाय असा द्यावा का त्यांनी आमचा एक मातंग समाजाचा गरीब पत्रकार जो काही एकदम तळागाळातून आलेला आहे, एखाद्या छोट्याशा वाड्यावर जातो, वस्त्यावर जातो, त्यांच्या बातम्या करतो. आणि एक आता कृष्णाभाऊ गायके यांच्यावरही खूप आरोप लावले. काय त्यांना लोकशाही नाही का? ते काय प्रश्न विचारू शकत नाही का? त्यांच्यावर आरोप लावलेत, ते सिद्ध होईल कोर्टामध्ये, ते कोर्टात सिद्ध होईल का कृष्णाभाऊ कोण आहेत काय. ही लोकशाही आहे. लोकशाहीच्या मार्गाने चालताना प्रत्येक समाजाच्या बांधवांना प्रश्न विचारणं व त्यांना त्यांच्या समाजाची झटताना त्यांना त्यांच्यावर आरोप लावणं, प्रत्यारोप लावणं हे सोशल मीडियावर चुकीची गोष्ट आहे. आणि आपला झाला मातंग समाज, आता मी स्पेशली मातंग समाजाच्या विषयी बोलू इच्छितो की आमचा एक पत्रकार बांधव योगेश काटफळे यांना तुम्ही बिलकुल म्हणजे एक छोट्या जातीचा असल्यामुळे तुम्ही त्यांना टार्गेट करताय का? हा आम्ही याचा जाहीर निषेध करतो. आणि मी समस्त महाराष्ट्राच्या मातंग समाजाच्या जेवढ्या पण संघटना आहे प्रत्येकाने जावा आणि प्रत्येकाने पोलीस स्टेशनला जाऊन सनी तात्काळ म्हणजे निर्भीडपणे त्यांच्यावर कारवाई व्हावी व याच्यावर निश्चितपणे एका पत्रकार बांधवच नाही तर प्रत्येक एका मातंग समाजाला तुम्ही जर टार्गेट करत असाल तर आम्ही निश्चितपणे तुमच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हे दाखल करावे आणि याच्यावर कडक कारवाई व्हावी आणि यांचा CDR काढावा, यांच्या प्रत्येक चौकशी करण्यात यावी. आणि आम्ही आमच्या पत्रकार बांधवांना बंधूंना योगेशरावांना आम्ही पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्रातून उठाव काढणार आहे. योगेशरावांचं सकाळी माझं बोलणं झालं, योगेशरावांना आम्ही सपोर्ट करत आहोत. आणि योगेशरावांना प्रत्येक पडणाऱ्या अडचणीमध्ये आम्ही योगेशरावलाच नाही तर प्रत्येक मातंग समाजाच्या व्यक्तीला एक सामान्य मातंग समाजाचा कार्यकर्ता म्हणून सगळे आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि त्यांना पडणाऱ्या अडीअडचणीमध्ये आम्ही सगळे सोबत आहोत. एखादा जातीचं नेतृत्व करत समाज त्यांना जर सपोर्ट करत असेल तर त्यांनी असा पत्रकारांसोबत असा गैरव्यवहार करू नये. आज पत्रकार बांधव त्यांनीच त्यांना हिरो बनवलंय, त्यांनीच त्यांना एक उच्च ठिकाणी एका उच्च स्थानावरती नेऊन गेले. मग त्या जर उच्च स्थानावरती गेल्याच्या नंतर असं त्यांनी काही बदगळू नये आणि कोणालाही शिवीगाळ करू नये. मी ह्या घटनेचा जाहीर निषेध करतो व योगेशरावची भेट घेऊन सनी लवकरच पुढील पाऊल लवकरात लवकर अख्खा महाराष्ट्र मातंग समाज पेटून उठणार आहे आणि ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. आम्ही SP साहेबाला जाऊन भेटणार आहे, SP साहेबांना निवेदन सुद्धा देणार आहे. आणि योगेशरावाच्या जीवाला काही धोका झाला तर आम्ही हा महाराष्ट्र पेटून उठू असं पूर्ण तमाम मातंग समाज बांधव मातंग समाजाच्या वतीने मी आवाहन करतो.
नक्कीच. बंधू, आपलं नाव काय?
आकाश पाटोळे, राहणार मालेवाडी.
धन्यवाद दादा. आपल्यासोबत एक मराठा बांधव आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. नक्की भाऊ, काय सांगताल, काय ह्याच्यावरती तुम्ही काय कमेंट करणार?
सन्माननीय जरांगे पाटील साहेब जसे बोलले मराठा आपल्याला धनगर आरक्षण यायला भेटायलाच पाहिजे, हा त्याचा हक्क आहे. जसं जरांगे पाटील जसं मुंबईत जवळ गेले, त्यांनी आरक्षण केलं, त्याच्यावर बी खूप आरोप केलेले, पण त्यांनी ते सिद्ध करून दाखवले. जसं दिपक बोराडे साहेबाची गाडी फोडली, ते बोलले का ही गाडी रात्री कोणी फोडली म्हणजे चुकीचं बोलले ते. पण जसं ते पत्रकार बंधूलाही धमकवते का का बाबा तुम्ही का भेता एवढं, गाडी कोणा फोडल्या याच्यावर जे आरोप केलेले ते खोटे आरोप आहे, कारण की त्याने ते स्वतःच्या परिस्थितीसाठी खूप मोठा हे केलेलं आहे.
मराठा बांधव आपल्यासोबत होते जुळलेले, त्यासोबत आपण अजून आपल्यासोबत बांधव आहेत त्यांच्याशी चर्चा करूया. आपला जो विषय होता की जो फंडिंग गोळा झाला होता तो कोणत्या स्वरूपात गोळा झाला होता ते आपण जाणून घेऊया. नक्की काय सांगताल दादा की फंडिंग कसं गोळा झालं होतं आणि कोणत्या स्वरूपात गोळा झाला होता?
त्याच्यात उपोषण चालू असताना ते काय म्हणे की बाबा आपल्या उपोषणाला खर्च लागणार आहे आणि प्रत्येक गावातून कमीत कमी प्रत्येक गावातून कमीत कमी 25 ते 50 हजार रुपयानं देणगी प्रत्येक गावातून आलेली. आणि काही मी नाव सांगू शकत नाही, अशा काही आमदारांनी अशा काही विरोधकांनी लाखोनं देणगी दिलेली आहे. याचा आकडा कोट्याच्या वधी जमा झालेला आहे याचा, आणि कुठल्याही प्रकारचा याचा हिसाब नाही, काही नाही. आणि खर्च कुठं झाला तर त्याचा मेळ नाही. आम्हाला तर आमच्या नजरेत दिसत नाही कुठं खर्च झालेला आहे म्हणून, आणि तो पैसा तर जमा झालेला आहे. समाजाच्या सत्कार्यासाठी बी काही उठ वापरलेला नाही आहे.
किती कोटी असावा एक अंदाज तुमचा?
आता कोट्याची तर मी तर ते तिथं सर टॅली करायला नव्हतो, पण माझ्या अनुषंगाने ते 2 ते 3 कोटीपर्यंत झालेलं असेल.
नक्कीच खूप मोठा पैशाचाही सुद्धा यांनी उलगडा केलेला आहे. आपल्यासोबत कृष्णा गायके आहे, यांना आपण विचारूया नेमकं कृष्णा भाऊ, जे दिपक बोराडे आहेत हे तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करताय भाजपमध्ये, ते जाणून बुजून बऱ्याच वेळेस रावसाहेब दानवे पाटील किंवा आबा दानवे पाटील यांच्याविषयी ते सातत्यानं विरोध करत असतात. नेमकं विरोध करण्याचं कारण काय आहे हे तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
विरोध करण्याचं कारण काय आहे की मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे हे मला मान्य आहे, परंतु पक्षाच्या अगोदर मी धनगर समाजाचा एक भूमिपुत्र आहे. मी समाजासाठी काम करणारा व्यक्ती आहे, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. आणि त्यांनी काय सांगितलं, दिपक बोराडे यांनी काय सांगितलं, विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, ते म्हणतात की माझे राजकीय विरोधक रावसाहेब पाटील दानवे आदरणीय, ती विरोधक कसे असू शकतात? तुम्ही एका साईडला एका बाजूला म्हणताय की मी धनगर समाजाचं नेतृत्व करतोय, मी धनगर समाजासाठी अजेंडा चालू करतोय, आणि मग तुम्ही अजेंडा चालू करत असताना तुम्ही समाजाच्या आडे लपून म्हणजे राजकीय षडयंत्र तुमचं चालू आहे का?
तुम्हाला लोकसभा या अगोदर तुम्ही लोकसभा लढली, विधानसभा लढल्या, तुम्ही या अगोदर कोणत्या पक्षाशी संबंधात होते, सध्याही तुम्ही कोणत्या पक्षाच्या संपर्कात आहे व कोणत्या नेत्याच्या संपर्कात आहे, त्यांचा CDR निघलाच पाहिजे. माझी प्रमुख मागणी आहे की त्यांचा CDR निघला पाहिजे, त्यांच्या सर्व परिवाराचे बँक अकाउंट निघले पाहिजे, त्यांच्या समर्थकांचे बँक अकाउंट निघले पाहिजे आणि विशेष म्हणजे त्यांच्या समर्थकासहित त्यांच्या सगट माझ्या जीवाला धोका आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, माझी SP साहेबांना विनंती आहे की माझ्याही सुरक्षिततेत काहीतरी बघावं तुम्ही आणि त्यांच्यावर कारवाई करावी. याचं कारण सांगतो तुम्हाला, त्यांचे समर्थक मला धमक्या देत आहे, मीडियाच्या माध्यमातून मला धमक्या देत आहे, मला जीव मारण्याचे धमक्या देत आहे. म्हणजे मी काय सांगायचं, माझ्या जीवाला जर काही बरं वाईट झालं याचे जबाबदार दिपक बोराडेच राहतील.
राज्य सरकारमध्ये आज बघितलं तर 3 पक्ष मिळून आज सरकार चालतंय, फक्त केवळ ते भाजपलाच टार्गेट करतायत. नेमकं ह्याचं कारण काय असणार, तुम्हाला काही सांगता येईल का त्यावर?
नाही, मी तर त्या विषयात काही बोलू शकत नाही, परंतु ते फक्त समाजासाठी काय म्हणतात की मी समाजासाठी नोकरी त्याग केली, ते असे बोलतात. पण ते कोणत्या कारणाने नोकरी सोडली याचं त्यांनी राजकीय राजपत्र दाखवलं का, त्यागपत्र दाखवलं त्यांनी? आतापर्यंत आमच्या धनगर समाजांना ते प्रत्येक वेळेस सांगतात मी समाजासाठी नाही का पोलीस खात्यात नोकरीला काम करत होतो. अरे तुम्ही कुठं कुठं नोकरी करत होते, तुम्ही बुलढाण्याला होते, तुम्ही काय काळे बाजार केले याचा आम्हाला माहिती आहे. तुम्ही त्यागपत्र दाखव समाजाला, तुम्ही त्यागपत्र दाखाव, माझी प्रमुख मागणी.
नक्कीच. अजून भरपूर त्या दिवशी तुम्ही जे बाईटमध्ये सांगितलं की त्यांचे भरपूर असे काही कारनामे आहेत ते तुम्ही ओपन करणार आहे, नेमकं कधी करणार आहे ते ओपन, ते महत्त्वाचं आहे आमच्यासाठी, सर्व समाजासाठी.
मी लवकरच येणाऱ्या काळामध्ये मी सर्व कारनामे, ती वाळू माफियासुद्धा आहे, त्यांचे हॉटेल आहे, म्हणजे त्यांचे भरपूर मला सध्या जाफराबाद भोकरदनमधून असू द्या, विदर्भातून असू द्या, ऑल महाराष्ट्रातून मला फोन येत आहे. ते म्हणतात भाऊ तुमची भेट घ्यायची आहे, सर्व धनगर समाज माझ्या बाजूने आहे, सर्व धनगर समाजाला माहिती आहे की धनगर समाजाची हे सध्या फसवणूक करत आहे आणि ही फसवणूक समाजाला होऊ द्यायची नाही आहे, म्हणून त्यांचे सर्वांचे मला फोन येत आहे. ते सर्वांची जाफराबाद भोकरदनमधून तर इतके अत्यंत जास्त फोन येत आहे. कशामुळे असं आहे? हा व्यक्ती चुकीचा आहे म्हणून व्यक्ती येत असेल ना, कारण बाहेरच्या जिल्ह्यातील धनगर समाजाला माहीत नाही आहे की हा व्यक्ती याचं खरी पार्श्वभूमी काय आहे, पण स्थानिक चालना सर्वांना माहिती आहे याची पार्श्वभूमी काय म्हणून, तर म्हणून त्यांचे मला फोन येत आहे. समाज बांधव, सामान्य बांधव माझ्यासोबत आहे आणि मी समाजासोबत आहे, हे माझे बंधू आहे नितीनदादा कानडे, यासारखे अनेक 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 समाज बांधव आहे. त्यात पांडुरंगजी कोले असतील, कपिलजी दहेकर असतील, रामराव कोले उपोषण करते आहे ते, तर अर्जुनदादा घोंगडे असतील, अजून बळीरामजी खटके असू द्या, म्हणजे मस्के दादा असू द्या, म्हणजे त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं की तिथं अनेक बांधव आहे, अनेक.
नाही, याच्यात एक प्रामुख्याने तुम्ही त्या दिवशी एक प्रश्न उपस्थित केला होता की यांच्या उपोषणाच्या पहिलं तुम्ही उपोषणासाठी बसणार होतात, हा सगळ्यात मोठा विषय आहे, त्याबद्दल काय सांगणार?
यस यस, त्यांच्या अगोदर ती माझं कलेक्टर ऑफिस येथे निवेदन आहे, माझं अल्टिमेटम आहे माझं. पण मी शासनाला सांगितलं होतं, बाबा तुम्ही 8 दिवसामध्ये धनगर समाजाला ST आरक्षणाचं प्रमाणपत्र द्या, नाहीतर मी उपोषणाला बसणार आहे. पण त्यांनी काय केलं, त्यांनी माझ्या ज्या 8 दिवसाच्या टाईम पिरियडमध्ये अल्टिमेटमध्ये की अगोदर बसून घेतलं, पण मला समाजाविषयी असलेलं प्रेम आणि त्यामुळे मी त्यांच्यासोबत म्हटलं ठीक आहे, मी असू या माझा समाज बांधव असू द्या, समाजाचा झटतो ना, मी त्यांच्यासोबत आहे. मी त्यांच्यासोबत खांद्याला खांदा देऊन बाकी समाज बांधव जर सकाळी येत होते, दिवसा येत होते, मी रात्रीसुद्धा झोपायला तिथं होतो. माझ्यापाशी पुराव्यासहित आहे. मी दिवस रात्र समाजासाठी तिथं काम करत होतो. कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न करता फक्त मला समाजाचा अभिमान आहे, मला समाजासाठी काहीतरी करावं लागतं म्हणून मी त्या ठिकाणी काम करत होतो. आणि त्याविषयी त्या पलीकडे जाऊन सांगतो तुम्हाला, याच्यानंतर जर अजून त्यांनी जर माझ्यावरती आरोप केले तर मी तुम्हाला त्यांचे पुढचे खुलासे, त्यांनी उपोषण कसं केलं हे सुद्धा तुम्हाला सांगू शकतो, त्यांनी कोणत्या पद्धतीने केलं.
पक्षाबद्दल विचारा.
नक्कीच आपण बघू शकतात, या ठिकाणी होते कृष्णा गायके, दिपक बोराडे यांनी गंभीर त्यांच्यावरती आरोप केलेले होते. तसेच कृष्णा गायके यांनी पण खूप मोठे खुलासे केलेले आहे. तर आपल्यासोबत आज कृष्णा गायके हे होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.